परत चॅनल हे ऐकणार आणि हे करणार.
आता काय चॅनलने काही ठरलं तर ठीक आहे तसं, आता गपचूप जाऊन पटकन एखादं स्किट कोणी येणार आहे मी. <laughs> पिक्चर गाजवणारी एकच बाई आहे माझ्यामते या मधल्या काही पंचवीस तीस वर्षात असेल तर ती अलकाताई आहे. आजही तिचं नाव नकळत इतकं तुम्ही तुमच्यात हसणं तयार करा ना की बाकीचा प्रॉब्लेम दोन घटकाचा वाटला पाहिजे आणि बाकीचं सगळं जीवन हसताय ना हसायलाच पाहिजे का वाटलं पाहिजे. तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी जे काही प्रमोशनला खर्च येतो ना तो तो जरासा त्रासदायक आहे. म्हणून बरेच चांगले चित्रपट आले होते आणि नाही चालले, थांबले, दिसले नाहीत आपल्या.
हसताना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमामध्ये खरं तर आता धमाल मस्ती डबल वाढणार आहे, कारण की दोन धमाल व्यक्ती या कार्यक्रमात दिसणार आहे, ते म्हणजे भरतदादा आणि अलकाताई. पहिलं तर खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि तुमचं खरं तर एक बी टी एस वेगळा शूट केला पाहिजे, ऑडिओ म्हणजे विथ ऑडिओ. तुमच्या दोघांच्या गप्पा काय चालू असतात?
<laughs> अरे बापरे, घरच्या गोष्टी चालू होतात आमच्या. अलका ताई आहे शेवटी ती. आणि मला खूप बरं वाटतं की अलका ताई माझ्या बाजूला आहेत. कसं असते, आपण त्या व्यक्तीला पाहत मोठी झालो आहे, त्यांचा ऑरा तेव्हा आता अजूनही अजून अलका कुबल म्हटल्यावर पिक्चर गाजवणारी एकच बाई आहे माझ्यामते ह्या मधल्या काही पंचवीस तीस वर्षात असेल तर ती अलकाताई आहे. आजही तिचं नाव तेवढंच, तेवढीच ती मोठी आहे आणि ती जी आपल्या बाजूला बसते तेव्हा तो एक ऑरा असतो. नशिबाने की त्यांच्यासोबत बाजूला ते मला बसायला मिळते आणि मी काम कर काम पाहतो आम्ही दोघं. पण जेव्हा त्यातल्या बाजूला होऊन तो ऑरा बाजूला जेव्हा अलका ताई म्हणून गप्पा मारते ना, तर आपल्या लहान भावाशी कसं गप गप्पा मारू शकतो, तर तशा त्या गप्पा मारत असतात. घरचं कसं आहे, मुलांच्या शिक्षणाचं काय चाललं आहे, माझ्या माझी मुली कशी करतायत, काय काय, हे जेव्हा घरची गोष्ट होती तेव्हा त्यातली ती अलका ताई येते बाजूला आणि मला खूप बरं वाटतं. आणि आम्ही असेच ताई दादा बाजूला बसून असं वाटतं की घरातच बसलो आहे आणि तुम्ही जे टी व्हीवर पाहता तेच मंचासमोर आम्ही मोठी स्क्रीन लावली आहे आणि आम्ही कार्यक्रम पाहतो असा फील येतो. त्यामुळे त्या बाईबद्दल, त्या व्यक्तीबद्दल नितांत प्रेम आहे, राहणार आणि खूप जवळची आहे आमच्या ती. त्यामुळे मला खूप बरं वाटतं की तू प्रश्न पण तसं विचारलास की ती खूप घरची आहे आणि लगेच घरची होते. त्यामुळे एखादी मोठी बहीण कशी आपल्याला चार गोष्टी सांगत असते की काय चाललंय, काय नाही, काय नाही, कसं सांभाळायचं यातून त्या, तेव्हाही ते सांगायची जेव्हा मी शूट करायचो. आताही ते गप्पा मारते तेव्हा आमच्या एक वेगळ्या गप्पा, घरच्या गप्पा सुरू होतात, त्या मला खूप बरं वाटतं. नाही तर आजकाल घरच्या गप्पा कोण मारतच नाही. अमक्याचं काय चाललंय, तमक्याचं काय चाललंय, तो कसा वागला, त्यांनी कसं, ते जग जगाबद्दल चालू असते. आपल्या घरात आपल्याबद्दल किंवा घरातल्या गोष्टी ज्या गोष्टी निघतात त्या खूप घरचं कोणतरी बाजूला बसल्यासारखं वाटतं.
डेफिनेटली. आणि जेव्हा आपण कामाच्या ठिकाणी असतो तेव्हा खरंच आपलं एक मन घरात असतं आणि एक आपण जे आहे त्या ठिकाणी असतं. त्यामुळे तेव्हा त्या गप्पा जेव्हा कोणीतरी मारतात, हक्काचा माणूस आपल्या बाजूला मिळतो.
नाही, नक्कीच आहे. आणि ती आहे अलकाताई तशी आहे, खूप प्रेमळ आहे बिचारी आणि खूप खूप लवेबल आहे. आणि काय शब्द.
पण माझी अशी प्लीज चॅनलला, प्रोडक्शनवाल्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, थोडासा बी टी एस व्हिडिओ ह्यांचा शूट करा. ह्यांच्या गप्पा काय आहेत ना, कॅमेरा ऑन करून आणि तुमचे माईक्स वगैरे सगळे ऑन करून प्लीज ह्यांच्या गप्पा कॅप्चर करा आणि आम्हाला ते B T S video viral व्हा.
हां, नक्की, नक्की. नक्की, नक्की.
बरं दादा, मला खरं तर हा शो एका वेगळ्या लेवलला पोहोचलेला आहे आणि आता कॉमेडीची खरंच खूप जास्त गरज आहे, कारण की ज्या पद्धतीचं वातावरण पूर्ण समाजात आहे, पूर्ण देशात आहे, सगळीकडे जे वातावरण टेन्शनचं आहे, त्यामुळे हसण्याची आता प्रत्येकाला एक गरज आहे.
आहे ना. खूप प्रश्न भेडसावतात बाहेर. खूपच आहेत. त्याला आता काय त्यांचे तुलाही माहिती आहे, प्रेक्षकांना माहिती आहे, की प्रत्येक गोष्टीकडे वेगळ्या दृष्टीने बघणे बघणं चाललंय. त्यातून मनस्ताप हा आपल्यालाच होतोय, because of we R सर्वसामान्य माणसं आपण. तो मनस्ताप आपणच करून घेतो. शेवटी तो राडा आहे. तो हो तो आहे त्यांच्या बाजूने, कोणाच्याही बाजूने काही असल्या म्हणजे त्यात पडत नाही. पण थोडंसं हसणं गेलंय बाजूला, साईडला उरलंय. तर मला असं वाटतं की अशाच गोष्टीकडे मग जेव्हा असे कार्यक्रम येतात तेव्हा थोडासा विरंगुळा प्रत्येकाला पाहिजे असतो, गरज आहे त्याची. तर या दोन घटका हसा आणि त्यातनं असले टेन्शन जरासं बाहेर पडा आणि परत एन्जॉय करा आणि परत आहे ते प्रॉब्लेम तर सामोरे जा, त्याला काही इलाज नाही आहे. पण दोन घटका म्हणतो मी, तो नकळत इतकं तुम्ही तुमच्यात हसणं तयार करा ना की बाकीचा प्रॉब्लेम दोन घटकाचा वाटला पाहिजे आणि बाकीचं सगळं जीवन हसताय ना हसायलाच पाहिजे सारखं वाटलं पाहिजे.
दादा, बघायला गेलं तर आधी सिनेमे आपल्याला हसवायचे, हा सिनेमा बघितला तर आपण हसायला यायचा. आता सिनेमे कुठेतरी कॉमेडी कमी झालेत किंवा लोकं जात नाही आहेत, पण आजकाल त्यामुळे असे शोज आपल्याला करावे लागतात की जेणेकरून प्रेक्षक ॲटलिस्ट बघतील आणि वारंवार एपिसोड लोकं बघतात आणि हसतात.
नाही, असं काही नाही आहे मुळात. सिनेमे कोणाचे तसेच चालत नाहीत आता. हिंदीतले कुठे चाललेत. कसं होतं, पूर्वी माध्यमं कमी होती, तर लोकं चित्रपटगृह धरून बघायचे, यायचे. आता माध्यमं खूप आहेत, त्यात चांगला पिक्चर जर येत असेल, मग तो विनोदी असो कुठलाही असो, आणि जर लोकांना खरंच आवडलं तर लोकं जातात, त्याची गर्दी करतात. तो पिक्चर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी जे काय प्रमोशनला खर्च होतो ना, तो तो जरासा त्रासदायक आहे. म्हणून बरेच चांगले चित्रपट आले होते आणि नाही चालले, थांबले, दिसले नाहीत आपल्याला. त्याला कारण काय की त्या निर्मात्याचं कंबरडं मोडायचं. तर ह्या काही टेक्निकल गोष्टी आहे की जेणेकरून ते आपल्यापर्यंत पोचले नाही. आपल्याला वाटतं की तो विनोदी सिनेमे चालत नाहीत, असं काही नाही आहे. लोकांना मनोरंजन हवंच आहे, मग ते विनोदी असो किंवा सिरियस काय असो. लोकांना तुम्ही चांगल्या पद्धतीने एन्जॉय केलं, लोकं तुम्हाला वेळ देतात आणि तुमच्याकडे धावतात, येतात. फक्त त्यांच्यापर्यंत पोचणं आपलं गरजेचं आहे. आणि इतक इतकी माध्यमं आहेत समोर की ते पोचायला कधी कधी वेळ लागतो, कधी कधी ठरवून जाईपर्यंत तो पिक्चर गेलेला असतो. त्यामुळे होत नाहीत हा मताचा म्हणा आहे मी, होत आहेत, आपण ते शोधून काढून झालं पाहिजे. मग घरात टी व्ही आहे, त्यामुळे हा फुकट कार्यक्रम बघायला मिळतो यार, मग घरी म्हणून मी हसतोच आहे, मग कशाला थिएटरला जा. हा एक काही लोक विचार करतात. तर तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे काय नाही. हसवायला सगळे कलाकार वेगळ्या माध्यमातून तयारच आहेत. मग हे माध्यम असेल, चित्रपट असेल किंवा कुठले नाटक असेल, तुम्ही ठरवायचं. आणि तुम्ही तुम्हाला कळलं पाहिजे की मला टी व्हीवर किती थांबायचं आहे, मला थिएटरला किती जायचं आहे, नाटकांसाठी किती यायचं आहे. तुम्ही ठरवा. आम्ही सगळे कलाकार हसवायला तयारच आहोत.
या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त दादा आम्हाला कधी हसवणार आहे पोट धरून नाटकात किंवा एखाद्या सिनेमात?
नाटकात चालू आहे. उलट मी नाटकात चिकार चिकार हसवतो म्हणून अस्तित्वासारखं एक वेगळं नाटक चालू केलं मी, जे थोडंसं हळवं करणार आहे, थोडंसं गंभीर आहे, ज्याची ह्या वर्षात सगळी बक्षिसं या नाटकाला मिळाली, अस्तित्व नाटकाला. एक मी ॲक्टर म्हणून थोडं स्वतःला ट्रायआउट करत असतो. जसं चित्रपटात पण मी ट्रायआउट करत गेलो. शिक्षणाचा आयचा म्हणा, वन रूम किचन, चिरंजीवसारखी फिल्म, बरेच फिल्म ह्या चांगल्या फिल्म्स मी केलं की जे विनोदी काहीच करत नव्हतो, मी वेगळ्या धाटणीने माझं काम करत होतो. तर एक कलाकार आहे मी, मला माझ्या मला व्हेरिएट करायला आवडतं आणि मी तसं करतो. त्यातले चांगला विनोदी चित्रपट समोर आला तर मी नक्कीच करतो, करणार, पण चांगला आला पाहिजे. हल्ली पिक्चरची स्टोरी आणि तो निर्माता याच्याकडे बघितलं बघूनच मग ठरवावं लागतं की हा रन करणार आहे का पुढे, पिक्चर थिएटरला लावणार आहे का, नाही तर आपण पिक्चर शूट करतो आणि बघतो थिएटरला लागलाच नाही, मग काय फायदा ना. त्या कुठलीही कलाकृती तुम्ही कराल, हे लोकांना बघण्यासाठी आहे ना, लोकांना दाखवण्यासाठी करतो. लोकांना पोचतच नसेल तर त्या कलाकृतीला महत्त्व नाही आहे. त्यामुळे चांगला चित्रपट, चांगला निर्माता आणि सगळं असेल तर मी पिक्चर करतोच आहे. आता एखाद दोन अजून मी पुढचे साई साईन केले आहेत चित्रपट, चांगले आहेत ते. ते काय विनोदीचं आहे तर नाही, चांगल्या धाटणीचे चित्रपट आहेत, चांगल्या विषयाचे आहेत. आवडले लोकांना तर नक्कीच आवडतील, नसेल तर नाटकात मी सतत काम करतोच आहे. सही रे सहीसारखं नाटक गेले बावीस वर्ष सातत्याने चालू आहे. तर तिथे तिथे तर लोक पन्नास वेळा आहे, दीडशे वेळा आहे, दोनशे वेळा असं पाहिलं असे लोक येतात, त्याला तू काय म्हणशील मग?
दादा, thank you so much. आणि मुळात म्हणजे आता पुन्हा एकदा या या मंचावर आपल्याला सारखं सारखं वारंवार छोट्या पडद्यावर दादाला पाहायला मिळणार आहे, ही एक वेगळी गंमत असणार आहे. पण आमची सगळ्याची इच्छा खूप आहे, एक फक्त एपिसोड तुमच्या आणि अलकाताईवर तिथे आम्हाला पाहायचा आहे.
माझी पण खूप इच्छा आहे. <laughs>
त्यामुळे लवकरच चॅनल हे ऐकणार आणि हे करणार.
बघू आता काय चॅनलने काय ठरलं तर ठीक आहे, नसं नाही तर गपचूप जाऊन पटकन एखादं स्किट करून येणार आहे मी. <laughs> Thank you.
Thank you so much. Thank you.